लाईव्ह सुरू केली काय ते?
लाईव्ह.
ते डोंगरात आहे ते त्याला काय.
एक बार जॉईन जॉईन होस तर.
चला इकडून असा येडा मार.
उंच वाटेवर आलो तर आपण पण जाणवत नाही तसं आपल्या गाडीवर आल्यामुळे. सगळं बीड आता दिसायला लागलंय ना.
तुमचं सयाजीराजे पार्क लय भारी आहे एकदम.
हा, ते नवीन प्लॉटिंग ना, मोठी आहे ती.
सकाळी पब्लिक जास्त असेल.
ते काय सकाळी गेट लावून घेते बघा, उघडतच नाही ते लोक.
सकाळी किती? संध्याकाळी फिरायला इकडे.
हा,
सकाळी म्हणजे जात नाही.
सकाळी मध्ये नाही येत ते. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बीड शहरापासून जवळ असलेल्या भक्तिगड रामगड या ठिकाणी. शहराच्या जवळ या इकडे आपण बघू शकता, संपूर्ण बीड शहर या गडावरून दिसतं. गडावर असलेली या ठिकाणी ही आहे गोवर्धन गोशाळा. पालन या ठिकाणी केलं जातं. अतिशय उंचावरती हा गड आहे. त्याचं नाव आहे रामगड. आपण या ठिकाणी गोशाळा बघू शकतो, गोवर्धन गोशाळा. बऱ्याच गायी या ठिकाणी मुक्त संचार करत असतात.
अशा प्रकारचा हा भक्तीचा गड, हा गडाचा विशाल परिसर आहे. सध्या आपण या गडावरती पश्चिम बाजूला आलेलो आहोत. गडाच्या पश्चिमेला गडाच्या परिसरामध्ये ही गोशाळा आहे. वृक्ष लागवड झालेली देखील आहे. ही आहे गडाची पश्चिम बाजू. हा पश्चिम बाजूचा विस्तीर्ण प्रदेश. समोरचा आपल्याला एक पांढऱ्या रंगामध्ये रोड तिथून जवळून जातो आणि जसजसं आपण पूर्वेला जाऊ तसतसं आपल्याला बीड शहर दिसतं. या ठिकाणी आपण वाचू शकतो. विकास योजनेअंतर्गत रामगड येथे 12 मारुती सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे, अशा प्रकारची विविध विकास कामे देखील गडावरती झालेली आहेत. हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आणि समोरच्या बाजूला गडाच्या परिसरामध्ये वृक्ष लागवड भरपूर प्रमाणामध्ये झालेली आहे. आता सध्या उन्हाळा सुरू झाल्यामुळे हिरवळ कमी दिसत आहे. गवत देखील या सर्व झाडांना हिरवी <coughs> पाने फुटलेली असतात. तेव्हा मात्र हा परिसर बघण्यासारखा नजराणा या ठिकाणी असतो. भविष्यामध्ये जेव्हा ही झाडे मोठी होतील तेव्हा खूपच सुंदर परिसर या ठिकाणी तयार होणार आहे. इथून गेला हे आपल्याला मंदिर आणि हा आहे परिसर. या गडाच्या परिसरामध्ये विविध मारुतीची मंदिरे देखील आहेत आणि या सर्व मारुतीच्या मंदिरांना जोडण्यासाठी हा सिमेंट रस्ता अशा प्रकारचा बनवण्यात आलेला आहे.
गडाला दोन्ही बाजूने गडावर येण्यासाठी रस्ता आहे. बीडपासून जेव्हा आपण निघतो तेव्हा बीडमध्ये जर आपण बीडच्या बसस्थानकाच्या पश्चिम बाजूस असाल आणि त्या परिसरामधून जर आपल्याला गडावरती यायचं असेल तर पांकरी रोड या रोडने आपण येऊन वासनवाडी फाट्यापासून रामगडावरती येऊ शकतो. हा एक रस्ता आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरून रामगडावरती जो रस्ता रामगडावरती येऊ शकतो. समोर आपल्याला या ठिकाणी एक मोटरसायकल उभी दिसते. तो रस्ता हा त्या राष्ट्रीय महामार्गाकडून येणारा रस्ता आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणावरती वृक्ष लागवड या ठिकाणी करण्यात आलेले. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा घनदाट अशा प्रकारचं जंगल या वृक्षांपासून तयार होणार आहे. आलेली मोटरसायकल आपण बघू शकतो की हा आहे नॅशनल हायवे, धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गाकडून येणारा हा रस्ता आहे. इकडून देखील आपण येऊ शकतो आणि याच्या विरुद्ध बाजूने आपण रामगड आणि परिसर आहे. अतिशय विलोभनीय अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी गडावरती आहे. हे समोर बघू शकतो तर आपण या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावरती वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन करण्यात आलेले आहे. उन्हाळा सुरू झाल्यामुळे दाट जंगल आहे, परंतु झाडांना पानं सध्या नाहीत. पानगळती खूप. राष्ट्रीय पक्का डांबरी रोड या ठिकाणी गडापर्यंत येण्यासाठी आहे. असं आपण हायवेवरून येताना येऊ शकतो.